शेतकरी मंडळी नमस्कार, कशा आहात? आज आपण आहे पाचगणी वाई या ठिकाणी आणि आज आपण पाहतोय या ठिकाणी स्ट्रॉबेरी लागवडीचं काम या ठिकाणी चालू आहे आणि पाहतोय आपल्याबरोबर आपले मित्र आहेत, तर आपण जाणून घेऊया की ही स्ट्रॉबेरी लागण कशा रीतीने चालू आहे. तर हा बेड आहे, हा 4 फुटाचा बेड आहे. त्याच्यानंतर 2 ड्रिप लाईन टाकून घेतलेले आहेत आणि हे दोन्ही ड्रिपरच्या मधलं अंतर जवळपास 1 फुटाचं आहे. त्यानंतर ह्या रोपामधलं पण अंतर 1 फुटाचं आहे आणि आडवं अर्धा फुटाचं आहे. तर हे आत्ता रोप लागण चालू आहे. तर ही ऑर्गॅनिक पद्धतीची स्ट्रॉबेरी लागवड आहे. तर ह्याला अजून चांगल्या रीतीने जर आपल्याला क्वालिटी आणायचं असेल तर आपणाला केरन ऑर्गॅनिकचं एकरी 2 लिटर बॉस जमिनीतून आपणाला द्यायचं आहे. रॅपिडॉन एकरी अर्धा किलो आपणाला द्यायचं आहे. त्याच्याबरोबर फवारणीसाठी बॉस, बॉब आणि स्टिकॉन हे फवारणी अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपली स्ट्रॉबेरी एकदम जबरदस्त क्वालिटी आणि क्वांटिटी देखील जास्त येणार आहे. कारण आत्ता तुम्ही बघताय की क्वालिटी मालालाच महत्त्व आहे आणि आपण ते पिकवण्यासाठी फार छान पद्धतीची शेतकऱ्यांना मदत करतोय. तर तुम्हाला हे नियोजन कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा. तुमची देखील स्ट्रॉबेरी असेल तर आम्हाला अवश्य संपर्क करा. धन्यवाद.